आम्ही चाललो आता माझ्या शाळेत, पहिली ते सातवीच्या. इकडून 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 चल की, का गेट पासून? नाही काय करणार, चला. ओल्ड मेमोरीज आमच्या शाळेतल्या, पहिली ते सातवीपर्यंत. पहिली ते नाही, तिसरीपासून सातवीपर्यंत होते मी इथं. आई, कुत्र्याची पिल्ले बी आहेत. तू तिकडे कुत्र्याची, बा बा, किती मोठे आहेत. मग उतर खाली. तर हा ना सातवीचा वर्ग आहे. तिथं कम्प्युटरची होती हो ना, तिथं कम्प्युटरच होतं ना. ती कुत्री तूच बरं, नाही तर आपल्याला भुकायला लागली तर एवढं लांबून. ग माऊ, हा काय मी आता दाखवते सगळी शाळा. ही ना आवाज येईल का? ही ग्राउंड होतं, ह्याच्यावर आम्ही लेझिम, टिपऱ्या, डान्स जे काय होत होतं ना सगळं इथं होतं, इथं होत होतं. तर ही हे होतं झेंड्याचा स्टेज. आता झाडं इथे सगळे वेगवेगळे केले का? आधी एवढं सगळं नव्हतं.
चित्र काढलेत नवीन नवीन.
सगळ्यात पलीकडचा जो रूम आहे ना, तिथं कम्प्युटर होतं. ही ऑफिस होतं हा ना? ठीक होतं.
त्याच्यावर लिहिलंय की क्रीडा आगार.
क्रीडा आगार. हा. कुत्र्याची पिल्ले, कुत्र्याची पिल्ले आपल्याला बघायला पाहिजे. हा पाचवीचा वर्ग आहे. नंतर आता कलर ही ती सगळं वेगवेगळं केलंय, आता सगळं नवीन केलंय, आधी असं नव्हतं. ही पण कार्यालयच आहे. मग ही शाळा आहे माझी, मोड शाळा आहे ही माझी, माहितीये का? इथं शिकले मी. हा, ह्याच्यावर वर्गच नाही लिहिले आता. ही चौथीचा होता, ही तिसरीचा, ही तिसरीचा होता. मग तिथून माझी सुरुवात झाली तिसरीतून. नंतर इथं सातवीचा होता, इथं होते, हा इथं सहावीचा होता, पलीकडे सातवीचा होता आणि ती पहिली दुसरीचा, पहिली दुसरीचा एकत्रच होता ना.
पहिलीचा.
आणि ती पलीकड खाऊ बनवायचं,
हो बनवायचं.
तिथला खाऊ बनवायचं होता.
ओमकारचा फोन आलाय.
आता मी ना तुम्हाला थोडक्यात दाखवलेली आहे माझी शाळा आणि आता ना खूप सारा बदल झालेला आहे ह्याच्यामध्ये. झाडं इथे खूप जास्त लावलेले आहेत आणि हा जो पुढचा वरंडा आहे ते आहे ना, तो पण आता बदललेला आहे. आधी असं नव्हतं, सगळं वेगळं होतं. तर अशी होती माझी शाळा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सगळी वर्ग हे ते सगळे बंद आहेत ना, त्याच्यामुळे आतमधून हे ते नाही दाखवता आलं. फक्त वर्ग मी दाखवलेत, कोणता कितवीचा होता, कोणता कितवीचा होता ती. तर चला, आजचा होता असा छोटासा आपला व्हिडिओ. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.